आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि थँक्स पण म्हणतो आपण सगळे आमच्या विनंतीला मान करीत आहोत कुरमुडी धनमग्रस्त आम्ही मेरिकोल गावचे रहिवासी आहोत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आमच्या जमिनी संपादित केल्या शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तेरा पर्यंत कुठलंही पुनर्वसन आमचं केलं गेलं नाही इतकी वर्ष हो दोन हजार तेरानंतर जेव्हा आमचं कुलदैवत केदारबाबा आहे तसंच आमचं दैवत म्हणून आम्ही राजेंना बघतो आमचं दैवत ते माननीय श्रीमंत छत्रपती शिव शिवेंद्रराजे राजे त्यांनी दोन हजार तेरा चौदापासून आम्हाला जमीन मंजूर करण्यासाठीचा लढा शासनापर्यंत जाऊन शासनाकडून ती जमीन मंजूर करून घेतली दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार पंधरानंतर आमच्या पुनर्वसनाला खरी गती आहे जी फक्त शिवेंद्रराजे भोसले साहेबांमुळे आणि राजू हो राजूभाई भोसले ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मग पुढची दोन चार वर्ष पाच वर्ष लढा देत राहिलो हो। आणि त्याला यश ये येत गेलं आम्हाला दोन हजार एकवीसमध्ये गावठाणासाठी जागा मंजूर केली आणि आमचं गावठाण मंजूर केलं गावठाणाचं के वाटप केलं शासनाने जर वाटप केल्यानंतर जमीन वाटप लवकर होईल असं आम्हाला वाटलं होतं पण तसं काही झालं नाही पुन्हा आम्हाला लढाकार करावा लागला पुन्हा प्रत्येक वेळी कलेक्टर साहेबांसोबत बैठक मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसपर्यंत आम्ही जात होतो प्रधान सचिव महसूल यांनी आम्हाला खूप मदत केली यामध्ये त्यांनी फायनली आमचे आदेश काढले जमीन वाटपाचे त्यापूर्वी मु मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र दे फडणवीस साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकशाही दिनामध्ये ह्या गावचे पुनर्वसन ताबडतोब करा जसं आहे त्या परिस्थितीत करा असे आदेश दिले महसूल मंत्र्यांनी नंतर महसूल महसूल व मदत व पुनर्वसन सचिवांनी प्रधान सचिवांनी पुन्हा आम्हाला कब्जेपट्टीबाबतचे आदेश करून दिले म्हणजे ह्या सगळ्या आदेशांचा चोळांमोळा केला अक्षरशः खाली शासनाच्या लोकांनी अधिकाऱ्यांनी आणि आम्हाला आत्ता ह्या स्टेजवर आली जमीन वाटपाचे आदेश करण्यासाठी आम्ही जेव्हा हा झगडा सुरू केला शेवटच्या टप्प्यात तेव्हा प्रांत कार्यालयाला कलेक्टर साहेबांनी आदेश केले की जमीन वाटप करा त्यानंतर प्रांत साहेबांनी निवडणुका लागल्यामुळं थोडासा विलंब झाला त्याला परंतु त्यांनी तशा परिस्थितीत आमचे आदेश काढले आमचे खातेदार एकूण अडुसष्ट आहेत फक्त माग जमीन मागणी करणार आणि ही जमीन मागणी आम्ही चार वर्षापूर्वी केलेली म्हणजे ॲक्च्युअल गट आम्हाला हे गट हे गट पाहिजे हे गट पाहिजे शासनाने दाखवले त्याप्रमाणे आम्ही मागणी केली आता ही मागणी केल्यानंतर अडुसष्ट खातेदारांपैकी फक्त अठ्ठावन्न खातेदारांचे आदेश प्रांत साहेबांनी काढले उर्वरित आदेश दहा बारा आदेश जे काही काढायचे होते त्यांनी काढली नाही कारण त्यांच्यावर जयकुमार गोरे आमदार स्थानिक आमदार महाराष्ट्र वाहन तालुका यांनी प्रेशर आणलं त्यांच्यावर आणि त्यांना ते आदेश काढू दिले नाही त्यानंतर महसूल मंत्र्यांनी म्हणजे जयकुमार गोरे महसूल मंत्र्यांकडून दबाव आणला कलेक्टरवर आणि कलेक्टर कडून प्रांत अधिकाऱ्याचे आदेश सॉरी अधिकार काढले गेले असं काढू शकतं का शासन म्हणजे जेव्हा आम्हाला आर दिला शासनाचा की तुमचं पहिलं पुनर्वसन होईल मग धरण पंचवीस सत्तावीस वर्षापासून पण ते काहीही कसं झालेलं नाही आम्हाला लढा द्यावा लागला दोन तीन वेळा आम्ही अगोदर पण असे आंदोलन केले त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला गाजर दाखवले फक्त आणि ह्या शेवटच्या टप्प्यात आता फक्त दहा आदेश बाकी आहेत बारा आदेश बाकी आहेत तर आम्हाला ही आता परिस्थिती उडवली केवळ जयकुमार गोरे या आमदारांच्या महत्वाकांक्षेपुठे कारण जेव्हा आम्ही जमीन घेतली होती मागणी केली होती तेव्हा मारणार नव्हता अक्षरशः तिथं एवढं झुडूप पण नव्हतं आज ती परिस्थिती बदललेली आहे आज तिथं झाडं झोडप उगवायला सुरुवात झाली आहे खरं म्हणजे आमचा आहे त्या लोकांनी बोलून दाखवत आहे की तुम्ही तिथे आलात म्हणून आमच्याकडे पाऊस पडायला लागला पाणी पाणी यायला लागलं तर हे सगळं असताना जयकुमार सारख्या आमदारांनी ज्याने स्थानिक आमदार असूनही आम्हाला तिथे येऊ देत नाहीये ते थोडक्यात काय तर आमचे जे अठ्ठावन्न आदेश झाले ना त्या आदेशाचे सातबारा करण्यासाठी शासनाने ते आदेश याला पाठवले मसवडला पाठवले दहीवडीला पाठवले प्रांत अधिकाऱ्यांना तिथेही त्यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना दलदाटी केलेली आहे आणि ते सातबारा करत नाहीये म्हणजे ते करू नका असं त्यांचं म्हणणं आहे मग आम्ही गप्प बसू शकतो का त्यासाठी म्हणजे कलेक्टरने हे आदेश त्यांचे अधिकार काढायलाच नाही पाहिजे होते खरं का म्हणून ते काढले गेले याचा जाम आम्हाला विचारायचंय आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं ह्यावर त्यांनी तीस तारखेला बैठक जुलै तीस जुलैला बैठक बोलवली त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब कुठून गेले बैठकीला थांबले नाही त्यांनीच बैठक बोलवली आणि ते थांबले नाही म्हणजे धरणग्रस्तांचा किती छळा ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला एवढा मोठा त्याग करून सगळ्या जमिनी त्यांना देऊन जर त्यांचं पुनर्वसन होत नसेल हे कलेक्टरला करू नये एस अधिकारी नाही का भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी जर असा वागतोय तर बाकीचे अधिकारी तसंच वागणार आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे त्यांनी असं आम्हाला गाजर दाखवलं पुन्हा एकदा की आम्ही वीस पंचवीस दिवसात तुमचे आदेश काढू तुमचा सातबारा करू सरळ करू तीस तारखेला झालेली बैठक बारा ऑगस्टला त्यांनी मिनिट्स तयार केले लक्षात घ्या तीस तारखेला बैठक झाली त्याचं इतिवृत्त ता बारा तारखेला आम्हाला देत आहे म्हणजे तेरा दिवस लावले त्यांनी चौदा तर मग हे पंचवीस दिवसात आमचे आदेश आणि बाकीचे काम करू शकतात का तर नाही म्हणून आम्ही हे आंदोलन छेडले आणि म्हणून आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत आणि आमचं जर काही बरं झालं होत्या तर त्याला जयकुमार गोरे <सल्ण> महसूल मंत्री आणि हे कलेक्टर जे कोणी आता हुडी आहेत की कोण हुडी आहेत ते जबाबदार असतील हे आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो मला वाटतं इथपर्यंत आम्ही बोलतोय आपण आम्हाला प्रश्न विचारा आणि त्याची उत्तरं देऊ आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत ज्या जमिनीच्या गटावर आम्ही मागणी केली त्या गटावरच हे जे इतर खातेदार आहेत ज्यांना फोडून म्हणजे दलालांकर त्यांना फोडून बाबा तुम्हाला काय तुम्हाला किती पैसे पाहिजे पन्नास हजार पाहिजे एक लाख पाहिजे दहा लाख पाहिजे आम्ही देतो अशा फुटीर खातेदारांना घेऊन त्यांनी आमच्याच गटावर मागणी केली हे कितपत योग्य आहे म्हणजे हो आपण आम्ही पात्र खातेदार असूनही आमच्यावर अन्याय होतोय अपात्र खातेदारांतर बसवलं जात आहे शासनाचे अधिकारी आपात्र खातेदारांना पात्र करून घेत कुठल्या बेसवर जेव्हा आम्ही ही मागणी केली होती की ह्या आमच्या खातेदारांना पात्र करा तेव्हा त्यांनी केली नाही सगळे पुरावे आमच्याकडे आणि ते आम्ही आज उद्या कलेक्टर साहेबांना देऊच जर त्यांनी आम्हाला बोलवलं तर अदरवाईज आम्ही धरणाच्या भिंतीवर आत्मधन करण्यावर ठाम आहोत हे मात्र तितकंच ठर गोरेंनी तुमच्याविषयी एवढं सगळं केलं अडुसष्ट अठ्ठावन्न केले दहा ना वंचित तुम्ही ज्यांना समक्ष गाडी घेतली का त्यांना सांगितलं हे काळात करताय तुम्ही असं हो मग त्याच वेळी आम्हाला समजलं ना ही वरून दबाव आहे आमच्यावर आमच्यावर असं आहे आमच्यावर कसं आहे म्हणजे आम्हाला जयकुमार गोरेंचा जयकुमार गोरेंना तुम्ही बोलला का तुमचं का ऑब्जेक्शन आहे आमच्याविषयी नाही जयकुमार गोरे आणि आमची कधीही भेट झाली नाही जयकुमार गोरेंना विचारायचा एक मोठा माणूस आहे ना तो मग कसं आहे साहेब की तुम्ही असं कसं म्हणू शकता किल्ली प्रश्नच नाही आदेश हे बघा प्रांत अधिकाऱ्याचे आदेश फक्त उरंगोडी प्रकल्पापुरते काढून येणं ही कुठली गोष्ट आहे काढायचे होते मग पूर्ण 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 आदेश काढले पाहिजे ना का सगळ्या धरणांसाठी ध्रन, पहा आपल्या सातारा जिल्ह्यातल्या फक्त एवढ्यासाठीच आणि आत्ताच पंचवीस वर्ष जे प्रांत अधिकारी काम करतायत ज्यांच्याकडे काम करण्याची हे आहे काय म्हणतात क्षमता आहे त्यांना आत्ताच त्यांची क्षमता नष्ट कशी होते त्यांची वाक्य आहेत त्याच्यात कलेक्टरची की गतीने काम हवं हो, म्हणून आम्ही हे आदेश अधिकार काढतोय तेवढेच का अधिकार काढतोय असं वाक्य आहे हे कसं काय पण साहेब आता जर अठ्ठावन्न झाले तर दहा जणांचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत नाही विचारला की बाबा लोकांनी थांबले का तरीही सांगितलंय आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं की आम्हाला माहिती आहे म्हणजे सगळं आलं ना त्यांना सगळं माहिती आहे सगळ्यांना सगळं माहिती असत म्हणून खऱ्या धरणग्रस्तांना आतापर्यंत शासनाने छानले चर्चा आहे की प्रांताधिकार वाटप केलंय त्यामुळे आता मला सांगा शासनाने आम्हाला सांगितलं की हे गट आहे तुमचे शंभर गट आहे किंवा दीडशे गट आहे ह्या गटाची तुमची पसंती कळवा आम्ही त्याप्रमाणे गटाची पसंती कळवली ती पसंती कळवल्यानंतर त्या गटाचे आदेश निघाले ते कधी निघाले जेव्हा आम्ही ओरडून ओरडून सांगून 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 तेव्हा मग तिथं काय चुकीचं झालं सांग आम्ही मागणी न केलेल्या गटाला जर आमचा आदेश असेल तर आम्हाला मान्य आहे तुमचं म्हणणं की ती चूक आहे खरच चूक आहे म्हणजे आम्ही तसं करणारे नाही आहोत दुसरी गोष्ट याच्यातली अशी की आम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं शासनाच्या अधिकाऱ्यांकडनं ह्याच अधिकाऱ्यांकडनं अरे कशाला पाहिजे तुम्हाला जमीन तुम्ही जमिनीत कसणार आहे का तुम्ही असं करणार आहे का अरे जमीन कसणार आहे म्हणूनच आम्ही घेतोय शेतकऱ्याची मुलं आहोत आम्ही सगळ्या आमच्या दोन पिढ्या गेल्या धरणामध्ये धरणाच्या लढ्यात आम्ही तिसरी पिढी आहोत ती मार्गावर आहोत हे सगळे बुजुर्ग मंडळी हे अध्यक्ष होते धरण पासलगाव धरणग्रस्तांचे अध्यक्ष होते दहा वर्ष त्यांनी धरण बांधून ना दिले नाही सतरा वर्ष प्रकार विरोध केला पण नंतर लोकांच्या भल्यासाठी त्यांनी माघारी घेतली ओके चला होऊ द्या अशा वृत्तीच्या माणसांना तुम्ही जर अडवताय तर आम्हाला दुसरा पर्यायच नाही त्यांना त्यावेळेला ना झालेले ही गोष्ट महसूल मंत्री जयकुमार गोरे यांची पण तिथे मिटिंग झालेली आहे शेवटी जयकुमार गोरे आणि महसूल मंत्र्यांचे संबंध चांगले असल्यामुळं ही गोष्ट त्यांचीच ऐकून इथं कामकाज केलेली आहे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का शिवंद्राजांचं वजन पडत नाही वजन पडायचं हा विषय नाही की वजन आता धरण फुटेल ना त्या वजन दिसेल ज्या वेळेला आम्ही हे सर्व गोष्टी आम्ही त्या सहानुभूतीपूर्वक त्या सर्व गोष्टी केल्या परंतु जर आज त्यांनी आज आम्ही पंधरा ऑगस्ट जे काय अल्टिमेट दिलेले आहे जर त्यावेळेला त्यांच्या चौदा ऑगस्ट पर्यंत त्यांनी ह्या कामं नाही केली तर मान तालुक्यामध्ये कुरमोळी धरणाचा एकही पाण्याचा ठेवा मी जाऊन देणार नाही कारण आज आम्ही बघितलं तर आमची तेवीस गाव या पुनवसनामध्ये प्रकल्पवादीमध्ये पाच हजार तीस कुटुंब प्रकल्पवादी दे आज ह्याच्यामध्ये खटावा आणि मागावची एकशे दहा गाव सिंचनाखाली येणार आहे आज सत्तावीस हजार एकर क्षेत्र येत असताना आज आम्हाला एक साध्या सदुसष्ट पुनर्वसन करू शकत नाही आज जवळजवळ आम्हाला दोन हजार वीस साली धुकण मिळाले असताना सुद्धा तिथं आम्हाला वहिवाट करण्यासाठी किंवा जो काय कार्यकारी अभियंताकडून नागरिक सुविधा पुरवायच्या होत्या त्या नागरिक सुविधा पुरव पुरवत असताना तिथे बरेचसे म्हणजे जे तिथले स्थानिक कामकडून तिथे त्रास होतोय आम्हाला ह्या सर्व गोष्टीचा आणि ही गोष्ट पण आम्ही वारंवार म्हणजे जे संबंधित जिल्हा पोलीस अधिकारी कार्यकारी अभियंत्यांना पण त्यांना पत्रव्यवहाराद्वारे कळवलेली आहे ह्या संदर्भामध्ये आणि विषय आमचा एकच आहे की बाबा सर्वप्रथम आम्हाला जर उपलब्ध झाली तिथे तरच आम्ही तिथे राहायला जाऊ शकतो आज जमीन उपलब्ध होत नाही आम्ही तिथे राहायला जाऊ शकत नाही आज आमचं जे जे संबंधित आहे हे संपूर्ण म्हणजे गेलेले आणि आम्हाला फक्त एक किरकोळ जमीन शिल्लक राहिलेली आहे तिथे आणि त्यामुळं आम्हाला जे जीवनमान जगण्यासाठी ज्या काही नागरी सुविधा पाहिजेत त्या तिथे आता उपलब्ध होऊ शकत नाही आणि वन्य प्राण्यांचा भरपूर तिथं त्रास आहे आणि आमचं लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा व्हावं ह्याकरिता आम्ही शासन दरबारी जे काही मंजूर आहे काय आणलेले आहेत जर तुम्हाला आता आपण जे प्रेस नोटद्वारे जे दिलेले आहेत त्यामध्ये मंत्रालयाने तीन वेळा मंजूर आणलेली आहे की त्याच्यामुळे बाबा मार्गांनी त्या गोष्टी तिथं पुढे लावून गेलेल्या आहेत तिथे आजचा विषय एकच आहे की जे काही जयकुमार बोरींनी सहा खाती सात खाती घेतलेली आणि त्या खात्यामध्ये जे अशी की जी लोक त्यांना ह्या पुनर्वसनाच्या लढ्यामध्ये त्यांचा काही संबंध नाहीये गावामध्ये मुळात सत्तेत खातेदारांना जमीन वाटप करण्याचा आदेश जे काय पत्र आहे ते आपल्या म्हणजे आहे सत्यत्तर खातेदारच आहेत पण जे एकोणीस खातेदार आहेत पळशी मध्ये पुनर्वसन आहे आणि सत्यत्तर खातेदार जे आहेत ते रोख रकमेमध्ये आणि असे खातेदार असताना त्या खातेदारांनी दलाल लोकांनी ती, ती खाती विकत घेऊन ती खाती त्या मंत्री महोदया म्हणजे मंत्री महोदयांना दाखवून आणि जी जे मागणी केलेले गट आहेत आम्ही त्या गटावरतीच त्यांनी मागणी टाकून ती मागणी आमचे अर्ज पहिले असल्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी बाबा की हे अर्ज यांचे पहिले त्यांना वाटप टाकायला पाहिजे त्यांनी सांगितलं हे वाटप तुम्ही नाही टाकणार तर आम्ही अधिकार काढून घेऊ अशा हिशोबाने हे प्रांतांचे अधिकार हे काढलेले आहेत ना पण जाहीर असे आहे की अनिल साधू सपकाळ कासाबाई साधू सपकाळ सुनील आनंदा जाधव आणि अनिल आनंदा जाधव हे रोख रक्कम मध्ये असणारी खातेदारी जे खातेदारांनी पॅकेज मागितले आमच्या गावातले सत्तर ऐंशी खातेदारांनी पॅकेज मागितले रोख रकमेचं ते पॅकेज मागत असताना ते दोन्हीकडे अर्ज करू शकत नाही तरी पण त्यांनी जमीन मागणीमध्ये पण परत अर्ज केले तसं त्यांनी बाउंड केलेले की बाबा आम्हाला जमीन नको आम्हाला पैसे पाहिजे पण त्यांना रोख रकमेचं काम होत नसल्यामुळं त्यांनी ही खाते विकत घेतलेली आणि तीच खाती जमिनी मागणीच्या याच्यावर दाखवलेली किंवा तुम्हाला आम्ही तातडीने पैसे देतो अशी त्यांना गुण लावून त्या लोकांना जमीन वाटपाचे अर्ज टाकायला आणि तेच अर्जाच्या द्वारे त्यांना अधिकाऱ्यांना हे करून दडपशाही आणून है, की बाबा सांगा हे जे काम नाही झालं त्यांना प्रांताला सांगितलं की ह्यांचे वाटप करू नका त्यांना सांगा तुम्ही साईडला घ्या आम्हाला हे करा अशा हिशोबाने तिथं कामकाज झालेलं आहे आणि त्यामुळं आणि त्या त्यामुळंच प्रांताचे अधिकार त्यांनी काढलेत आणि हे संबंधित सांगताना त्यावेळेला आम्हाला डिक्लेअर केलं होतं की माझ्यावरती दबाव येतोय तुम्ही माघार घ्या ते असं असं करायला तर आम्ही सांगितलं की आम्ही माघार घेणार नाही कारण का हा पूर्वसाचा लढा तेवीस वर्ष पंचवीस वर्ष आम्ही केलेला आहे आणि आम्ही ही जमीन एजंटच्या ताब्यात देणार नाही आणि जर तो खातेदार खरंच असेल तर त्याला आम्ही त्या खात्याला देऊ पण हा ह्या उर्मोडी धरणामध्ये असा एजंट लोकांचा बराचसा सुळसुळा झालेला आहे जे लोकप्रतिनिधी मार्फत तिथं किरकोळ रुपयामध्ये खाते विकत घेतात आणि तिथं त्या लोकांना ती जमीन घेऊन तिथल्या लोकप्रतिनिधींना विकली जाते मोठ्या किमतीमध्ये आणि त्याचा बराचसा फायदा इथे आणि याच्यामध्ये सस्य हेल्प होती फक्त खऱ्या प्रकल्प असण्याची आणि जे काय दमदाटी म्हणा किंवा काही ह्या सर्व गोष्टी होतात ह्या सर्व चालू असतात लोकांना एक प्रकारे घाबरवून ज्या प्रकल्प असतात त्या उमोडी प्रकल्पासाठी तुमचा आरोप आहे की जे कोरे गोरेमी ह्या जमिनी विकत घेतली

आमच्या सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही कारण ती परवडणारी साडेसात ते आठ लाख रुपये आज एक लाखाची जमीन आहे आज त्याच्यावरती बारा टक्के व्याज लावून साडेतीन ते चार लाख रुपये एकरी व्याज लागलेले दोन एकराला जवळजवळ आठ लाखाचे व्याज जाते आणि आम्ही प्रकल्पग्रस्त आज आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही सात ते आठ लाख रुपये एकदम बिरत करू शकतो आणि तेवढं क्षेत्र आम्हाला शेतीमध्ये उपलब्ध नाही की ते आम्ही ती इन्कम जनरेट करून आम्ही शासनाला परिच भरू शकतो पण आम्हाला जे काही चुकीच्या पद्धतीनं बारा टक्क्याचं जे व्याज लावले त्याचं संघटना आहे त्यांचा त्याच्यावरती जाडा सुरू आहे किंवा हे बारा टक्के जे व्याज आहे ते कुठेतरी कमी व्हावं पासष्ट टक्के रक्कम आम्ही यापूर्वी सर्वप्रथमच भरलेल्या आहेत आणि त्या एकोणीसशे सत्त्याण्णव साली भरलेले ज्या वेळेला आमचं जमीन संपादन केलं त्यावेळेस ते भरले आदेश काढताना तिथल्या जमिनीची मूळ किंमत त्याच्यात ते व्याज ऍड करतात इतक्या वर्षाचं आणि आम्हाला जर व्याज काही दिलं असेल तर ते मायनस करतात आणि ती रक्कम कब्जे हक्काची रक्कम ठरवतात हे ठरवताना माननीय प्रधान सचिव असीम गुप्ता साहेब यांनी स्पष्टपणे आदेश केले की तुम्हाला एकोणीसशे ह्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं म्हणजे आम्हाला पळवून लावण्यासाठी बरं का आम्हाला पळवून लावण्यासाठी ते म्हणत होते की आत्ताचे आम्ही पाठ काढू आत्ता चालूची सॉरी मग आम्ही तिथे त्यांनी आम्हाला स्पष्ट त्यांना आदेश दिले शासनाला कॉन्फरन्स घेतली ह्या अधिकाऱ्यांची सगळ्या मुंबईतून त्यांना सांगितलं की एकोणीसशे सत्त्याण्णवला यांची जमीन तुम्ही घेतली आहे त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णवचाच दर असला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी ते कॅल्क्युलेशन करायला सांगितलं आणि म्हणून ही रक्कम कमी आहे जर वर्ग एक मध्ये देणार आहेत ते तर आम्हाला सगळे पैसे भरावे लागले असते एवढे पैसे नाही आहेत आमच्याकडे म्हणून आम्ही त्यांना नियमाप्रमाणे नियमात आहेच तुम्ही कायदेशीर गोष्टी केल्या अफिडेव्हिट करून दिलं तर तुम्हाला ती दोन मध्ये इतर हक्कामध्ये टाकता येते हाच प्रश्न आता सात वाऱ्यासाठी उपस्थित झालाय पुन्हा हे त्यांनी काढलाय तो मुद्दा सात वारा दिले दिलेत ते एकदा आदेश झाल्यावर नियमाप्रमाणे पुनर्वसन कायद्याच्या नियमाप्रमाणे एक महिन्यात सात वारा व्हायला पाहिजे आदेशानंतर आता एक महिना झाला की जवळजवळ अजून दहा चार पाच दिवसानंतर पण आदेश होत नाहीये त्यांचं असं म्हणणे की वर्ग दोन ची जमीन आहे तुमची आणि त्या त्या, त्या तिथल्याच जो सातवारा आहे तो वर्ग एकचा आहे त्यामुळे वर्ग चा आम्हाला करावा लागेल म्हणजे आकार फोड करावी लागेल कजाप करावं लागेल कराव्या लागतील त्या करायला आपले मान आणि खटावच्या दोरे आणि मसूर मंत्र्यांचं धोरण नाही त्यांना दिसत नाही की आमचा त्याग दिसत नाही आमच्यामुळे त्या मान खटावचा दुष्काळ नष्ट होतोय पाणी त्यांना मिळतंय एकशे दहा गावं पाणी खाली येत आहेत ये ये <coughs> हे त्यांना दिसत नाही स्वतः ज जल जलनायक म्हणून टिमकी वाजवत फिरतायत पण आमच्यावर किती अन्याय करतायत त्याच काय त्यांना भान नाही ही लोकशाही आहे का आज आम्ही आमचे संसार सगळे या धरणाच्या पाण्यात दुबवले होते आमची भूमी सगळी पिढ्या जात भूमी सगळं आम्ही हे सगळं जन्मस्थान आमचं सोडतोय हा त्यात त्यांना दिसत नाही गेली सत्तावीस वर्ष हे वंचित आहे सगळ्यांनी असे संबंधित खात्याचे सगळे आदेश असताना हे मध्ये मध्ये हे अशा खोड्या करणारे आढवणूक करणारे हे कोण आहे अठरा तारखेला कार्यक्रम आहे साखर यावेळी काय तुम्ही त्यांना बोलणार आम्ही असलो तर ना बोलू आम्ही आत्मदान करतोय साहेब आत्मदान करणार हो हे दिलेलं आहे त्यांना निवेदन दिलं मंत्रालयात सुद्धा जाऊन आम्ही त्यांच्या पीएम कडे वगैरे सगळ्या संबंधित खात्याकडे हे सगळं दिलेलं आहे मंत्रालयातले सगळे अधिकारी म्हणतात तुमच्यावर अन्याय होतोय सगळे अधिकारी म्हणताय महसूल विभागाचे मदत विभागाचे मुख्यमंत्र्यांचे पीए पासून सगळे अधिकारी तुमच्यावर अन्याय होतोय हेच म्हणताय पण खाली काय पंधरा परिस्थितीच होतात त्या दिवशी थांबवण्याचा प्रयत्न करतो तुमच्याकडे अशा पद्धतीने येतील कदाचित आमदारांना पण मध्यस्थी होतील आणि आम्ही करू करू तर तुम्ही आश्वासनावर परत थांबणार आहे परत एवढा तुम्ही इशारा देतायंत तातडी तातडीने आदेश पाहिजे आम्हाला तुम्ही हा पंधरा ऑगस्टच्या आज मध्ये जे उर्वरित गटांचे आदेश राहिले ते पहिले पाहिजे इमिजिएट सात बाराचे ते म्हणतात की दोनचा एक करायचंय त्याला आम्ही आठ दिवस दहा दिवसाची दे मुदत देऊ शकतो पण जिथं काहीच करायचं नाही त्यांना फक्त आदेश काढायचे सगळं काम ऑलरेडी झालेलं आहे त्यांच्या सगळं चेकिंग झालंय त्या खातेदाराची सगळी माहिती तपासली गेले आणि नंतर त्यांची आदेश ऑलरेडी बनवायच्या स्थितीत होते अशा वेळी त्यांनी हा डाव टाकलाय म्हणून आम्हाला आदेश पाहिजे नाही ते